Rahul Gandhi यांची आज मी पत्रकार परिषद पाहिली. आता ही पत्रकार परिषद होती की एक मिस्ट्री थ्रिलर चित्रपट हेच मला कळत नव्हतं. त्यांनी ज्याप्रमाणे आज निवडणूक आयोगावरती आरोप केलेत आणि हे आरोप करताना त्यांनी ज्याप्रमाणे कथित पुरावे समोर आणले ते पाहून एखादा नायक सारखा चित्रपट किंवा अपरिचित सारखा चित्रपट पाहतोय मी असंच मला वाटत होतं. कारण की समाजात जे चुकीचं घडतंय त्याविरुद्ध हे पात्र जे आहे ते लढत असतात. तसंच राहुल गांधींनी आजची पत्रकार परिषद घेतली आहे. म्हणजे अगदी जी थ्रिलर चित्रपटासारखी वाटते त्याचं नाव स्वतः राहुल गांधी यांनी देखील वोट चोरीची फॅक्टरी त्या डिलीट झालेल्या फाईल्स असं त्यांनी नाव दिलेलं आहे त्यांच्या पत्रकार परिषदेला. त्यात जे त्यांनी आरोप केले ते नक्की आता काय आहेत, त्यांनी तर म्हटलेलं आहे जे जे मी सांगतोय ते काही हायड्रोजन बॉम्ब नाही आहे, मात्र लवकरच मी हायड्रोजन बॉम्ब अजून पुराव्यानिशी आणीन, तुम्ही ते पाहून अजून शॉक होणार आहात असं सगळं त्यांनी पत्रकार परिषद दरम्यान म्हटलेलं आहे. मात्र मला असं वाटतंय ज्या घटना त्यांनी आता सांगितल्या ते देखील काही हायड्रोजन बॉम्बपेक्षा कमी नाही आहेत. तर नक्की त्यांनी काय काय आरोप केलेत हे सगळं आरोप मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर राहुल गांधी यांनी आरोप करण्या अगोदरच म्हटलं, ये तो सिर्फ झाकी है, हायड्रोजन बॉम्ब अभी बाकी है. आणि पुढे कर्नाटकातील आळंद विधानसभा मतदारसंघात 6300 मतदार डिलीट करण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलं. राहुल गांधी यांनी जेव्हा अगोदर पत्रकार परिषद घेतली होती या अगोदर, तेव्हा त्यांनी वोट चोरीच्याच मुद्द्यावरती ही पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यात कसे पत्ते नसतात, नाव कसं XYZ दिलं जातं, अशी मतं ऍड केले जातात हे समोर आणलेलं. मात्र आता त्यांनी ऍडिंग सोबतच डिलीट करण्याची प्रोसेस कशी होते आणि त्यासाठी कशी यंत्रणा राबवली जाते हे देखील समोर आणलेलं आहे. सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ही वोट चोरी झाल्याचं त्यांनी म्हटलं असून यात ओबीसी, दलित, काँग्रेसचे पक्षातील जर एक रेफरन्स घ्यायचा झाला तर त्यांनी काँग्रेसचं नाव घेतलेलं आहे की त्यांच्या पक्षाचे जे मतदार आहेत त्यांना देखील डिलीट केलं जात आहे आणि खास करून फक्त विरोधी पक्षाचे वोटर्स डिलीट होत आहेत असं राहुल गांधी यांचे आरोप आहेत. कर्नाटकातून या सगळ्याचे पुरावे समोर आल्याचं म्हणत राहुल गांधी म्हणाले, हे वोट्स डिलीट कसे होत आहेत हे सगळं आम्ही पाहायचं ठरवलं, त्यानंतर कळलं ही सर्व प्रक्रिया ही केंद्रीकृत पद्धतीने सुरू आहे आणि सर्व एकाच कॉल सेंटरच्या माध्यमातून सुरू आहे, ज्यात काही जागांवर शेजारचाच माणूस त्याच्या बाजूला राहणाऱ्याची मतं डिलीट करतोय. तर जे मोबाईल नंबर या डिलीटिंगसाठी वापरले जात आहेत, मतं डिलीट करण्यासाठी वापरले जात आहेत, ते डिलीट करायला कॉल सेंटरचा सिस्टमॅटिक वापर होतोय असा धक्कादायक खुलासा त्यांनी यावेळी केलेला आहे.
कारण हे नंबर आता लागत नाहीयेत. जे नंबर वापरण्यात आलेले आहेत एखादी मतं डिलीट करण्यासाठी ते सगळे नंबर्स आता लागत नाहीयेत. डिलीट रिक्वेस्ट टाकण्यासाठी वापरण्यात आलेले हे सर्व मोबाईल नंबर्स कर्नाटकाच्या बाहेरचे आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे नंबर कुणाचे आहेत, यात कुणी OTP generate केलेत, हे नंबर कोण वापरत होतं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. या कथित वोट चोरीसाठी एका सॉफ्टवेअरचा वापर होतोय असं देखील गांधी म्हणालेत, ज्यात जो वोटर लिस्टमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे त्या त्या बूथमध्ये तोच माणूस या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून हे वोट्स डिलीट करतोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे राहुल गांधींचं म्हणणं आहे यात सॉफ्टवेअरला अशी कमांड देण्यात आली आहे ज्यात लिस्टमध्ये एखादी बूथची लिस्ट असेल तर त्या लिस्टमध्ये ज्या कोणाचं नाव पहिलं असेल त्याचा वापर करून हा जो वोटर्स डिलीट करण्याचा जो प्रोसेस जो आहे तो राबवला जातोय. यात दोन धक्कादायक प्रात्यक्षिक आणि दोन महत्वाचे पुरावे त्यांनी समोर आणले, ज्यात गोदावरी नावाच्या महिलेने 12 वोटर्स डिलीट केलंय असं दिसतंय. मात्र जेव्हा राहुल गांधींनी त्यांचा व्हिडिओ दाखवला तेव्हा मात्र ते स्वतः त्या व्हिडिओत म्हणतायत मी असं केलेलं नाहीये. तो व्हिडिओ मी तुम्हाला इथेच दाखवतो, नक्की ते काय म्हणतायत, गोदावरी काय म्हणतायत ते या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे, ती काय आहे हे मी तुम्हाला दाखवतो.
ಇಲೆಕ್ಷನ್ ಟೈಮಿಗೆ ನಾ ಅರ್ಜಿ ಹಾಕಿಲ್ಲ, ನನಗೆ ಅದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧ ಇಲ್ಲ. ಅದು ಯಾರು ಹೊಟ್ಟೆ ಕಿಚ್ಚಿಗೆ ಯಾರು ಏನ ಹಾಕ್ಯಾರ ಅನ್ನೋದು ನನಗೆ ಗೊತ್ತಾಗಿಲ್ಲ.
आता या व्हिडिओ नंतर राहुल गांधींनी सूर्यकांत नावाच्या माणसाला समोर आणलं. त्यांच्या नावाने देखील असेच वोट डिलीट झाल्याचं त्यांनी सांगितलं. यात देखील त्यांनी हे डिलीट केलेलं नाहीये सूर्यकांत यांनी, अशी त्यांनी स्वतः स्टेजवर येऊन कबुली दिली आहे. त्यांनी अशी कोणतीच प्रक्रिया केली नसल्याचं सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला दाखवतो.
ನನ್ನ ಹೆಸರ ಮೇಲೆ 12 ಜನರದು ಡಿಲೀಟ್ ಮಾಡಿದ್ದು ನಿಜ ಇರ್ತದೆ.
थोड़ा ट्रांसलेट कर लीजिए.
मेरे नाम पे 12 लोगों का नाम डिलीट किया गया है, हालांकि मुझे मालूम नहीं, मैं कभी किसी को मैसेज भेजा भी नहीं, मैं बुलाया भी नहीं. ये बबीता आके पूछने से पता चला कि मैंने मेरे फ़ोन से ऐसा मैसेज दिया, लेकिन असल में मैंने किसी को भी मैसेज नहीं किया.
आता याशिवाय देखील एका व्यक्तीने दोन ऍप्लिकेशन सकाळ सकाळ 4 वाजता 36 सेकंदामध्ये डिलीट केलं असल्याचं राहुल गांधी यांनी समोर आणलंय. राहुल गांधींनी परिषदेच्या शेवटी सांगितलेलं आहे, कर्नाटक CIDने मागील 18 महिन्यात 18 पत्र केंद्रीय निवडणूक आयोगाला लिहून वोट चोरीसाठी जे जे मोबाईल नंबर वापरलेत त्याचे IP address, location, OTP अशी सर्व माहिती जी आहे ती मागितली आहे, कर्नाटक CIDने मागितली आहे.
सप्टेंबर 2025 म्हणजे याच महिन्यात शेवटचे पत्र देखील या संदर्भात त्यांना पाठवण्यात आलेले. ECIला म्हणजे इलेक्शन कमिशनला या संदर्भातले शेवटचे पत्र सप्टेंबर 2025 मध्ये पाठवण्यात आलेले. मात्र तरी देखील ECIने ही माहिती दिलेली नाहीये आणि जेव्हा दिलेली आहे तेव्हा ती माहिती योग्य पद्धतीनेच दिली नाहीये. त्याचा काही संदर्भ, जे प्रश्न विचारले त्याचं उत्तरच ECIने दिलेलं नाहीये, असे आरोप राहुल गांधींनी या परिषदेमध्ये केलेला आहे. इलेक्शन कमिशन ज्ञानेश कुमार यांना ही सर्व माहिती आहे. ही माहिती ते लपवून वोट चोरी गँगला प्रोटेक्ट करतायत, पाठीशी घालतायत त्यांना, असं देखील आता राहुल गांधी म्हणतायत. त्यांनी स्पष्ट आरोप जे आहेत ते ज्ञानेश कुमार यांच्यावरतीच केलेले आहेत. ज्ञानेश कुमार यांनी कर्नाटक CIDला एक आठवड्यात ही सर्व माहिती आता दिली पाहिजे. जी जी माहिती कर्नाटक CIDने मागितले ती सगळी माहिती ज्ञानेश कुमार यांनी दिली पाहिजे, अन्यथा ज्ञानेश कुमार भारतीय लोकशाहीचा खून पाडण्यास भागीदार आहेत हे सिद्ध होईल, असं देखील आता गांधींनी म्हटलेलं आहे. आता निवडणूक आयोगाच्या आतूनच गांधींना ही सगळी माहिती मिळत असल्याचं त्यांनी स्वतः स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि आता हे जे काही आहे ते थांबणार नाहीये. भारतीय लोक, जनता, मतदार ही वोट चोरी आणि लोकशाहीची हत्या कदापि सहन करणार नाहीये, असं म्हणत राहुल गांधी म्हणतायत की हा हायड्रोजन बॉम्ब नाहीये, अजून खरा हायड्रोजन बॉम्ब लवकरच समोर आणू, असं म्हणत त्यांनी ही पत्रकार परिषद संपवलेली आहे. आता या संदर्भात अजून काय खुलासे राहुल गांधी करणार आहेत हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण माहितीबद्दल काय वाटतंय, तुमचं या मत काय आहे या प्रकरणाबद्दल, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.